जय भीम, जय संविधान. आज विश्व इंडियन पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय भाई अवि चांदणे यांच्या सूचनेवरून कराड तहसील कार्यालयातील भोंगळ, मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध विश्व इंडियन पार्टीतर्फे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की तहसील कार्यालयामध्ये अनेक प्रकारच्या तक्रारी येत असून त्यातलीच एक तक्रार अशी आहे की ती माहिती अधिकाराअंतर्गत आम्ही माहिती घेतलेली असून त्यानुसार तहसील महसूल विभागाअंतर्गत 100, 200, 300 ब्रास माती उत्पादन परवानगी मागून परवानगी घेत असतात, वाहतूक परवानगी घेत असतात. त्याच अनुषंगाने आम्ही 11/3/2024 रोजी तक्रारी अर्ज दिला होता. परत ह्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्या कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन देखील केलं होतं. तरी देखील हे तहसील विभाग आणि प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालय या आमच्या आंदोलनाची कोणत्या प्रकारे दखल घेत नाहीत. तरी या वीटभट्टी माती माफिया त्यांच्या वीटभट्टी ठिकाणावर गेल्यानंतर 100, 200, 300 ब्राची रॉयल्टी भरून शासनाची परवानगी घेतात, परंतु प्रत्यक्षात मात्र 1000, 1200, 1500 इतके माती उत्खनन करीत असून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवत असतात. आणि याला या वीटभट्टी चालक मालकांना सपोर्ट, साथ आणि सहकार्य करून मदत करणारे कराड महसूल विभागातील महसूल सहाय्यक अधिकारी, मंडलाधिकारी, तलाठी, नायब तहसीलदार हे सर्व यांची मिलीभगत असून सगळी तू पण खा आणि मला पण दे अशा प्रकारे यांचा भ्रष्ट कारभार चालू असून या भ्रष्ट कारभाराची वरिष्ठ मार्फत सखोल चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर जशी वीटभट्टी चालक मालकावर काय दंडात्मक कारवाई करणार त्याच पद्धतीनं या मंडलाधिकारी, तलाठी, सर्कल यांची खाते यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची देखील सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी विभागीय आयुक्त पुणे यांचे पत्र, सातारा जिल्हाधिकारी यांचे पत्र, विभागीय अधिकारी यांचे पत्र, फक्त पत्र व्यवहार करून आम्हाला शांत करण्याचा प्रयत्न करत असून या तहसील कार्यालयाच्या भोंगळ कारभाराची चौकशी कोण करणार? तर आमची मागणी अशी आहे की ही जी वीटभट्टी चालक मालक जास्त करून शासनाचा महसूल बुडवतात आणि त्यांना सहकार्य मदत करणारे मंडलाधिकारी, तलाठी, नायब तहसीलदार यांची खातेनिहाय चौकशी व्हावी, आमची ही मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे हे धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. याची दक्षता वरिष्ठांनी जास्तीत जास्त सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कराडचे उपविभागाधिकारी यांनी तसेच पुण्याचे विभागीय आयुक्त यांनी दखल घेऊन या आंदोलनाचा पर्दाफाश करावा आणि योग्य ती कारवाई करावी, आमची एवढी मागणी आहे.